शिवसेना सदस्य नोंदणी अभियानांतर्गत शिवसेना सचिव तथा महाराष्ट्र चित्रपट सेना अध्यक्ष सुशांत शेलार यांच्या हस्ते शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालय येथे सदर नोंदणी अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. शहरात बूथ पद्धतीने व ग्रामीण भागात गाव ते शाखा व घर तेथे शहरात बूथ पद्धतीने व ग्रामीण भागात गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक या माध्यमातून शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, संजय सरवदे, अण्णप्पा सतुबर, समर्थ मोटे, नवनाथ चव्हाण, सायबण्णा तेगेळी, अक्षय बिद्री, सुजित खुर्द, सागर शिंदे, शरद काटे, शशिकांत शिंदे, मनीषाताई नलावडे, पूजा चव्हाण, अनिता गवळी, मार्ताताई आसादे, मयूर झांबरे, आशिष परदेशी, संजय ढेरे, औदुंबर चटके यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक, माता भगिनी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.